S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. लहान मुलीला शिक्षणाच्या धड्याऐवजी आईकडून दिले जातात का चोरीचे धडे? सातपूर श्रमिकनगर येथील अजब घटना. सविस्तर वृत्त असे, लहान मुलीला सोबत घेऊन चोरी करणाऱ्या महिलेला जागरूक नागरिकांनी पकडून सातपूर पोलिसांच्या ताब्यात दिले. याबाबत सविस्तर माहिती अशी की गेल्या दोन महिन्यांपासून माळी कॉलनी श्रमिकनगर सातपूर येथील रहिवाशांच्या घरासमोरील वस्तू या रात्री दोन ते अडीचच्या दरम्यान चोरी जायच्या. एक महिला आणि तिची मुलगी भांडे, कपडे, टब, फुले, शूज अशा विविध वस्तू चोरून नेत होती. ही घटना नागरिकांच्या लक्षात आल्याने नागरिकांनी या ठिकाणी सी सी टी व्ही बसवले आणि संपूर्ण घटना या सी सी टी व्हीमध्ये कैद झाल्या. याच पार्श्वभूमीवर नागरिकांनी काल रात्री पहारा देण्याचे ठरवले. पहारा दिल्यानंतर ही महिला येथील रहिवाशांच्या हाताला लागली आणि विशेष बाब म्हणजे या महिलेसोबत तिची चिमुकली देखील असल्याने या मुलीला शिक्षण देण्याऐवजी ही महिला चोरी करण्याचे धडे देतात की काय, हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. यावेळी स्थानिक नागरिकांनी आणि महिलांनी या महिलेस आणि मुलीस पकडून सातपूर पोलिसांच्या ताब्यात दिले. याबाबत सातपूर पोलीस पुढील तपास करीत आहेत. यावेळी बोलताना स्थानिक नागरिकांनी अधिक माहिती दिली.
आमचं म्हणणं असं आहे बा, जे आम्ही जे पोलीस स्टेशन त्या व्यक्तीला जे जमा केलेले आहे, तर आमची एकच विनंती आहे का बा या पोलीस लोकांनी ना लवकर कार्य कारवाई तिच्यावर करावी. माझी लहान मुलगी आहे, लहान मुलीची माझी तिने दोन वेळा जवळजवळ सात आठ कपडे नेलेले, चपला काय, टप्प काय, बादली बी काय. आज तीही चोरी करते होते तर काहीही चोरी करू शकते. आमची एकच म्हणणं आहे का बा तिच्यावर कडक कारवाई करावी.
काय प्रकार झाला होता?
दोन महिन्यापासून चालू आहे सर हे. कपडे चोरी करते, भांडे चोरी करते, बाहेर जर काही टाकलेलं असते वस्तू का ते गेटवरून उडी मारून ती काढून घेते. आणि ग- मध्ये काही टप वगैरे राहिले, बादल्या वगैरे राहिले ते पण ती काढून घेते, मुलगीला सांगते, फुलं तोडते. आणि आम्ही स्वतः व्हिडिओ कॅमेऱ्यात बघितलेले, आम्ही कॅमेरा लावलेले आहेत, ते सगळं रेकॉर्डिंग झालेलं आहे. तर आम्ही पोलीस दोन वाजता दोन वाजता येते, दोन अडीचला येते, कधी तर साडेतीन साडेतीन चारला पण येते ती.
साधारण किती वाजता घडते ही घटना?
मग आम्ही रात्री पूर्ण प्लॅन केलेला होता, आम्ही बाहेर कपडे टाकलेले होते, तिची आम्ही वाटच पाहत होतो. मग तिने पक कपडे काढले, मग आम्ही तिला पकडलं.
आमच्याकडे ही दोन महिने झाले. याच्या अगोदर पण तिने बऱ्याच ठिकाणी चोऱ्या केल्या असतील हे माहीत नाही आहे, पण दोन महिन्यापासून आमच्या इथं आता रात्री सगळेजण गर्दी झाल्यामुळं सगळ्यांनी सांगितलं का स्वतः तर स्वतः चोऱ्या करते आणि लहान मुलीला पण शिकवते. त्या मुलीचं शाळेत शिक्षण घेण्याची अ, वय आहे तिचं आणि आज तिला ही चोऱ्या करायला शिकवते. आपण लहान मुलांना काय संस्कार दिले पाहिजे हे तिला अजून तिने शिकवलंच नाही मुलीला काही. आणि मुलीला गेटवर उड्या मारती व मारायला सांगती, कपडे चोरायला लावती, भांडे चोरायला लावती, फुलं तोडायला सांगती. आणि रात्रीच्या दोन अडीच वाजता कोणती लेडीज बाहेर निघेल का?
अडीच वाजता बाहेर निघाल्यानंतर घरातला पुरुष माणूस पण विचारेल ना का आपली बायको कुठे गेली आहे? तर ती सांगते माझा नवरा मला दारू पिऊन मारहाण करतो, मला कमवून देत नाही. पण तिचं काम आहे का स्वतः कष्ट करून मुलीला सांभाळू शकते ना, शिक्षण देऊ शकते ती. तसं ती काहीच नाही, ती डायरेक्ट तेवढंच नवऱ्याचं कारण देते. आता पोलिसांच्या हाती आम्ही तिला सोपवलेलं आहे, आता पुढची कारवाई पोलीस करतील.
माझं नाव निर्मला माळी. आम्ही राहतो श्रमिक नगर माळी कॉलनीत.
हं.
एक महिला आहे, तिची एक छोटी मुलगी. ह्या दोन महिन्यापासून आमच्या इथं गल्लीमध्ये कपड्यांच्या, बुटांच्या, चप्पल, ज- प्लास्टिकचे ब- काही भांडे असले बाहेर ते चोऱ्या करतात. ते जसं जवळजवळ दोन महिन्यापासून चालू आहे हे. रात्री आम्ही सगळेजणी जागरण करून गल्लीमध्ये सापळा रचून आम्ही त्यांना पकडलं. ज- कधी दोनला येते, कधी अडीचला येते, कधी तीनला येते. तिच्यासोबत लहान मुलगी पण आहे. त्या मुलीला गेटच्या वरून उड्या मारायला लावती. गेटच्या मधले पण कपडे वगैरे, चपला वगैरे चोरून घेऊन जाते ती. तर हे आम्ही तिला रात्री पकडलं नाही तर पोलीस स्टेशनमध्ये दिलेलं आहे. आता पोलीस काय पुढची कारवाई करतील ते बघू.
एकंदरीत या घटनेवरनं असेच लक्षात येते की लहान मुलीला शिक्षणाच्या धड्याऐवजी आईकडून चोरीचे धडे दिले जातात की काय, हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी Muzammil Sayyad. S P N news, आवाज नाशिकचा.